मित्रांनो, हे बघा किती बेडक्या ओरडतायत. तर या का ओरडतात असं आपल्याला वाटत असेल, तर त्यांचा अंदाज असतो की अजून पाऊस येणार आहे. आता 2 दिवसापासून पाऊस पडतोय, पण त्यांचा अंदाज असतो की बरोबर पाऊस सुरू होईल अशा ओरडतात आणि पावसामध्ये त्या ओरडतच राहतात. हे बेडक्या म्हणजे बेडूकची लहान जात असते, पण त्यांचा आवाज केवढा आहे आणि त्या अनेक थोडं थोडं ओरडतात. अशा प्रकारे हे बाबा आहे. तिकडे मांजर सुद्धा ओरडत आहे, दिसतंय ना? तर अशा प्रकारे हे <laughs> निसर्गाचे हे चालू असतं नियोजन. ज्याला पाहिजे, ज्याला घ्यायचंय तो घेतो, ज्याला नाही घ्यायचं तो काय घेणार मला सांगा तुम्ही. आणि हे ज्ञान, ही माहिती घेतलेली किती महत्वाची असते. किती किती ओरडताय ते बघा, इथंच आहेत त्या, जवळ आहे, गवतामध्येच आहेत. हे गवत आहे, आता इकडे उजेड नाही म्हणून काही हे नाही, परंतु बघा जवळच ओरडतात त्या. बघा आता हे इथं पाणी, हे बघा हे पाणी आहे ना, मग इथं ओरडतात त्या. किती आवाज आहे, चांगला ऐका, कान देऊन ऐका तुम्ही. हो हो, तर हा निसर्ग आहे. लहान लहान जीवांना जीवन प्यारं असतं म्हणून ते आवाज करतात. आपण पण आवाज करतो हक्कासाठी. आवाज करा, हक्कासाठी करा, परंतु दुसऱ्याचा हक्क हिरावू नका, दुसऱ्याला दुःख देऊ नका. आणि माणसाला जी बुद्धी दिली ती ह्यासाठी की बाबा दुसऱ्याचा हक्क घेतला तर तू दुःखी होशील. इतिहास आहे, किती उदाहरण आहेत. ज्यानं ज्यानं दुसऱ्याला दुःखी केलं त्याला स्वतः आत्महत्या करावी लागली, राजापासून तर प्रजेपासून सगळ्यांना. नाहीतर मग नाश तरी होतो, त्याचा विनाश ठरलेलाच आहे. म्हणून दुसऱ्याचा आनंद बघा, दुसऱ्याला काही द्या, नाही देत काही हरकत नाही, परंतु त्याचा हक्क त्याच्या तोंडात.